मित्रांनो, GVS Academy सर्वांचं स्वागत. आज आपण महिला व बालविकास विभागाअंतर्गत जी भरती पुण्यामध्ये सुरू झालेली आहे याबद्दल आपण सविस्तर माहिती पाहूया. या भरतीचं जे ठिकाण आहे ते पुणे जिल्हा आहे. पुणे जिल्ह्यामध्ये ही anganwadi bharti आलेली आहे आणि तुम्हाला मी काही व्हिडिओमध्ये लिंक, फॉर्म भरण्याची लिंक देईल, त्यावर तुम्ही जाऊन फॉर्म भरू शकता. आता आपण या भरतीमध्ये फॉर्म भरण्यासाठी कोणकोणते डॉक्युमेंट लागतात, तुमची पात्रता काय असायला पाहिजे आणि ही भरती निवडणूक होण्याच्या अगोदर पार पडेल, त्याच्यामुळे ही भरती फास्ट होणार आहे. तर या भरतीबद्दल आपण सविस्तर माहिती डिटेलमध्ये इथे खाली पाहूया. सुरुवातीला जो विभाग आहे तो पुणे विभागामध्ये भरती असणार आहे. याची जी संस्था आहे ती ICDC म्हणजे इंटिग्रेटेड चाइल्ड डेव्हलपमेंट सर्व्हिस असे या संस्थेचं नाव आहे. याच्यामध्ये पोस्ट ह्या सुपरवायझर, हेल्पर आणि वर्कर आहे. व्हॅकन्सी टोटल 1917 अशी एवढी व्हॅकन्सी आलेली आहे. आणि तुम्हाला जर फॉर्म भरायचा असेल तर ऑफिशियल वेबसाईट womanchild.maharashtra.government.in वर जा आणि व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन लिंकमध्ये पण याची मी लिंक देईल, त्याच्यावर तुम्ही जाऊन फॉर्म भरू शकता. आता या भरतीसाठी मुख्य म्हणजे कोणकोणते कागदपत्र लागतील ते पाहूया. आता महत्त्वाचं तुमची शैक्षणिक पात्रता ती समजून घ्या. आता शैक्षणिक पात्रतेमध्ये तुम्ही महत्त्वाचं 12वी उत्तीर्ण असायला पाहिजे. त्यानंतर तुमचे उच्च शैक्षणिक जर असेल तुम्हाला प्राधान्य दिलं जातं. तुमच्याकडे MSCIT किंवा CCCचं सर्टिफिकेट असलं पाहिजे. तुम्हाला जर दोन्हीपैकी कोणतंही सर्टिफिकेट लागत असेल तर नंबरवर व्हॉट्सअप करा, मी तुम्हाला काही डिटेल इन्फॉर्मेशन देईन. त्यानंतर आता जर तुमच्याकडे बालविकास व पोषण संबंधित सर्टिफिकेट हवं असेल, म्हणजे तिच्यामध्ये लागतं, हे हवं असेल तर मला या नंबरवर कॉन्टॅक्ट करा, मी तुम्हाला डिटेलमध्ये माहिती देईन. आता आपण या भरतीची जी मेन पात्रता आहे ती पाहूया. आता मी सांगितलं तुम्हाला पोस्टनुसार पात्रता काय असते ते समजून घ्या. आता मिनिममच्यातलं जे कमीत कमी वय आहे ते 8वी तुम्ही उत्तीर्ण असायला पाहिजे आणि जास्तीत जास्त पदवीपर्यंत तुम्ही हा फॉर्म भरू शकता. याच्यामध्ये पहिलं जर तुम्हाला सुपरवायझर बनायचं, तुम्हाला जर सेविका म्हणून काम करायचं असेल तर तुमच्याकडे 10वी किंवा 12वी उत्तीर्ण असले तरी तुम्ही फॉर्म भरू शकता. जर तुम्ही मदतनीस म्हणून फॉर्म भरायची इच्छा असेल तर तुम्ही 8वी उत्तीर्ण असायला पाहिजे. आणि जर तुम्ही मिनी अंगणवाडी सेविका म्हणजे मिनी वर्कर म्हणून काम करायचं असेल तर तुमच्याकडे 8वी जर तुम्ही पास असाल तर तुम्ही हा फॉर्म भरू शकता. यामध्ये <clears throat> तुम्हाला फॉर्म भरण्यासाठी जी शुल्क आहे म्हणजे जी फी आहे ती तुमच्या कास्टनुसार असेल. जर तुमची कास्ट OBC आणि जनरलमध्ये तुम्ही असाल तर तुमच्याकडे 300 तुम्ही द्यायला पाहिजे, ती तुम्ही 300 रुपये देऊन फॉर्म भरू शकता. जर तुम्ही ऑनलाईन जर सेंटर फॉर्म भरता तर 100 रुपये फी घेईल, टोटल तुम्हाला 400 रुपये फी लागेल. जर तुम्ही घरी फॉर्म भरत असाल, तुमचे कोणी शिकलेलं असेल तर तुम्ही फक्त 300 रुपये देऊन फॉर्म भरू शकता. जर तुम्ही SC आणि ST कॅटेगरीमध्ये येत असाल तर तुम्हाला फक्त 100 रुपये देऊन फॉर्म भरायचा आहे.
त्याच्यानंतर पुढे पाहूया. आता याची वयोमर्यादा ही खूप महत्त्वाची आहे. जर तुम्ही 18 वर्षापेक्षा जास्त असेल महिला किंवा मुली असतील तर ते 18 वर्षाच्या वरती असायला पाहिजे आणि कमीत कमी तुम्ही 35 वर्षापेक्षा खाली असायला पाहिजे. म्हणजे तुम्ही 18 ते 35 दरम्यान फॉर्म भरू शकता. पण याच्यात म्हणजे थोडीशी अट आहे, जर तुम्ही अपंग किंवा भूकंपग्रस्त महिला असाल तर तुम्ही वयाच्या 43 पर्यंत फॉर्म भरू शकता. तुम्ही जर सरकारी नोकरीवर पण अगोदर असेल तरी तुम्ही 43 पर्यंत हा फॉर्म भरू शकता. म्हणजे तुमचं वय जर 43 असेल आणि तुम्ही त्याच्यामध्ये बसत असाल तर तुम्ही फॉर्म भरण्यासाठी पात्र आहे. आता तुम्ही जे डॉक्युमेंट लागतात ते महत्त्वाचे डॉक्युमेंट समजून घ्या. तुमच्याकडे शैक्षणिक पात्रतेचं प्रमाणपत्र असलं पाहिजे. आता याच्यामध्ये तुम्ही समजा 12वीवर फॉर्म भरत असाल तर 12वीची मार्कशीट, त्यानंतर तुम्ही डिग्रीचे वर लेवलवर फॉर्म भरत असाल तर तुमच्याकडे डिग्रीची मार्कशीट लागेल. जर आठवीवर फॉर्म भरत असाल तर आठवीची उत्तीर्ण मार्कशीट लागेल. दहावीवर असेल तर दहावीची मार्कशीट लागेल. त्यामध्ये आता आठवी, दहावी, बारावीची मार्कशीट, त्यानंतर तुमचं आधार कार्ड अपडेट असायला पाहिजे. अपडेट म्हणजे तुम्ही वयाचे 10 वर्षानंतर तुमचं आधार कार्ड अपडेटवर येत असतं, ते अपडेट करून घ्या. म्हणजे तुमचा फोटो, तुमची जन्मतारीख, तुमची कास्ट हे सगळं अपडेट करून घ्या तिथे. त्यानंतर तुमचं अधिवास प्रमाणपत्र म्हणजे तुमच्याकडे डोमिसाईल सर्टिफिकेट असायला पाहिजे. हे तहसीलमध्ये जाऊन भेटतं, तुम्ही ते आताच काढून घ्या. त्याच्यानंतर तुमची कास्ट सर्टिफिकेट म्हणजे जातीचं प्रमाणपत्र लागतं, ते तुम्ही काढून घ्या. त्यानंतर तुमचं उत्पन्नाचं प्रमाणपत्र, आता उत्पन्नाचं प्रमाणपत्र तुमच्या नावाने किंवा तुमच्या वडील, तुमचे पती असतील त्यांच्या नावाने काढा. आणि त्याच्यानंतर तुमचं उत्पन्न तिथे दर्शवण्यासाठी ते सर्टिफिकेट महत्त्वाचं असतं. जर तुम्हाला मी सांगितलं की तुम्हाला अनुभव सर्टिफिकेट लागतं, अनुभव सर्टिफिकेट म्हणजे मी सांगितलं जर तुम्ही बालविकास पोषण सर्टिफिकेट जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही ते सर्टिफिकेट इथे देऊ शकता. त्यानंतर आपण हे पाहिलंच की आधार कार्ड उत्पन्नाचं, त्याच्यानंतर राशन कार्ड लागतं महत्त्वाचं, कामाचा अनुभव असेल तर ते पण सर्टिफिकेट लागेल. आता वयानुसार आपण पाहिलं की तुमचं वय 18 ते 40 दरम्यान तुम्ही फॉर्म भरू शकता. पण आता पगार महत्त्वाचा, कारण की कोणीही पगारासाठी काम करतं. तर आता आपण या महिलांचा पगार किती मिळतो ते पाहूया. जर तुम्ही अंगणवाडी पर्यवेक्षकासाठी फॉर्म भरत असाल तर तुम्हाला कमीत कमी पगार हा 2500 पासून सुरुवात होतो आणि जास्त तो 30-40 पर्यंत जाऊ शकतो. जर तुम्ही anganwadi सेविकासाठी फॉर्म भरत असाल तर तुम्हाला 12,000 पेमेंट मिळेल. जर तुम्ही मिनी अंगणवाडी सेविका म्हणून फॉर्म भरलात असाल तर तुम्हाला 5,700 रुपये जर तुमचं सिलेक्शन झालं तर मिळेल. त्यानंतर अंगणवाडी मदतनीस म्हणून म्हणजे फक्त खिचडी शिजवण्याचं जे काम असतं ते मदतनीसाठी असतं, तर ते तुम्हाला मिळवायचं असेल तर तुम्हाला तो पगार 3,800 रुपये कमी मिळतो, म्हणजे फक्त 2 घंट्याचं काम असतं. आणि लहान मुलांना पोषक आहारात बनवून देण्याचं काम तुमचं असतं, तर हे मदतनीसाठी तुम्हाला 3,800 रुपये महिना मिळत असतो. आणि याच्यामध्ये काही भत्ते पण ॲड केलेले आहेत, ते पुढे तुम्हाला समजेलच. आता महत्त्वाचं की अंगणवाडी भरतीचा फॉर्म कसा भरायचा, तर महत्त्वाचं असं की तुम्ही एकात्मिक बाल विकास सेवा महाराष्ट्र विभागाच्या अंतर्गत एक वेबसाईट दिलेली आहे, मी सांगेन तुम्ही wcd.government किंवा .nic.in वर जा, फॉर्म भरा. जर व्हिडिओ नसेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन लिंकमध्ये तिथे तुम्ही जा, तो फॉर्म भरा. त्यानंतर अंगणवाडी भरतीची नोटीस अधिकृत वेबसाईटवर डेस्कटॉपवर तुम्हाला दिसेल, ती तिच्यावर जाऊन लिंकवर क्लिक करा आणि फॉर्म पण करा. तुम्हाला त्याच्यानंतर लिंकवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला एक समोर विंडो उघडेल, त्यावर तुमचे नियम आणि पात्रता तुमच्या अटी दिलेल्या असेल, त्याच्यावर तुम्ही ते वाचून ते बटनावर सबमिट क्लिक करा आणि फॉर्म भरण्यासाठी सुरुवात करा. फॉर्म काळजीपूर्वक भरण्यासाठी ज्यामध्ये आपले नाव, वडिलांचे नाव, जन्मतारीख, पत्ता आणि मोबाईल नंबर, ईमेल ID, शैक्षणिक पात्रता याची पूर्ण माहिती तुम्हाला द्यावी लागेल. फॉर्म अचूक भरायचा आहे म्हणजे तुम्हाला टोटल क्लिअर माहिती तिथे भरायची आहे. मोबाईल नंबरमध्ये मोबाईल नंबर, ईमेल ID आणि पात्रता कागदपत्रे सोबत अपलोड करायची. त्यानंतर शेवट फायनल बटनावर क्लिक करून तुम्ही त्या फॉर्म भरण्याची प्रिंट काढून घ्या आणि तो जेव्हा तुमची यादी लागेल म्हणजे तुमची गुणवत्तानुसार यादी लागेल तेव्हा तुम्हाला इंटरव्ह्यूसाठी बोलावले जाईल, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल आणि त्याच्यानंतर तुम्हाला तुमचं सिलेक्शन प्रोसेस या वेबसाईटवर तुम्हाला तिथे लागेल. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. ज्या तुमच्या महिलांना, तुमच्या ताई, तुमच्या आई, तुमच्या वहिनी असेल, तुमची बायको असेल त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. तुम्हाला त्यांना फॉर्म भरायला सांगा. कमेंटमध्ये काही प्रश्न असतील तर ते तुम्ही कमेंट करा आणि जर याबाबत अंगणवाडी भरतीबद्दल काही अपडेट पाहिजे असेल तर हा चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. पुन्हा एकदा धन्यवाद.